अंबड पोलीस ठाणे हद्दीतील होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी अंबड पोलीस चांगलेच ऍक्शन मोडवर आलेले दिसत आहे. रोजच मोठमोठ्या कारवाईने अंबड पोलीस चर्चेत येत आहे. काल दिनांक तीस जानेवारी रोजी पाथर्डी फाटा येथील हॉटेल गेटवेच्या संरक्षण भिंतीच्या आडोशाला सरकार मान्य शिवम देशी बारच्या बाजूस असलेल्या महाकाली पानटपरी मागे महाकाली चौक, सिडको, नाशिक येथे विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी व विदेशी दारू विक्री करत असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नाईक शेख, पोलीस नाईक पवन परदेशी, तुषार मते, सचिन कारंजे, प्रवीण राठोड, दीपक निकम यांनी सापळा रचून गणेश रमेश कोळी, वय वर्ष पस्तीस, व्यवसाय अंडाबुर्जी गाडा, राहणार पवननगर सिडको व निखिल सुभाष लाड, वय वर्ष पंचवीस, राहणार महाकाली चौक, सिडको यांना ताब्यात घेऊन एकूण एकवीस हजार सहाशे पंचवीस रुपये किमतीची देशी व विदेशी दारू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच त्यांच्यावर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस उपायुक्त शेखर देशमुख यांच्या सूचनेनुसार अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाच्या टीमने यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, सिडको.